रिसोड तालुक्यातील घोटा इथं अज्ञात व्यक्तीकडून सोलर पंप, ड्रीप आणि केबल जाळून नष्ट, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. रिसोड तालुक्यातील घोटा शेत शिवारात अज्ञात व्यक्तीनं शेतात लावलेला सोलर पंप, ड्रीप आणि केबल जाळून नष्ट केली, ज्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. ही घटना चोवीस मार्चच्या संध्याकाळी पाच वाजता घडल्याची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार घोटा गावातील शेतकरी बालाजी मोरे, किशोर मोरे आणि पंडितराव देशमुख यांनी आपल्या शेतीसाठी सोलर पंप, ड्रीप आणि केबल बसवली होती. चोवीस मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता गावातील काही लोकांनी बालाजी मोरे यांना फोन करून त्यांच्या शेतात आग लागल्याची माहिती दिली. शेतकऱ्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली असता सोलर पंप आणि ड्रीप संपूर्ण जळून राख झाली होती. शेतकऱ्यांचा संशय आहे की ही आग जाणून बुजून लावण्यात आली आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही पंचवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी या शेतकऱ्याच्या संत्रा, पपई आणि जांभूळ सारख्या सुमारे दोनशे झाडांना अज्ञात व्यक्तीनं आग लावली होती. या आगीमुळे तिन्ही शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्यांनी प्रशासनाकडे दोषींना लवकरात लवकर शोधून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.